मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी केले महापालिकेच्या महिलांचे कौतुक. स्वतःचे कार्यालयाचे काम, घरची जबाबदारी सांभाळत ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आपली संस्कृती जपत नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा मेळ साधत नाविन्यपूर्ण मंगळागौर सादर केल्याबद्दल सर्व महिलांचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे यांनी भरभरून कौतुक केले. ठाणे महानगरपालिका अधिकारी कर्मचारी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सोमवारी महापालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात महापालिका कर्मचारी मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी व ठाण्यातील सृजन सखी महिलांनी मंगळागौर सादर केली. या कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे, महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या पत्नी प्रियांका राव, उपायुक्त मीनल पालांडे, माजी नगरसेविका नम्रता भोसले, रुपाली रेपाळे आदी उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेच्या गणेशोत्सवाचे यंदाचे 42वे वर्ष आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गेली 2 वर्ष ठाणे महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी पारंपरिक अशी मंगळागौर सादर करतात. यंदाही ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा मेळ साधत नाविन्यपूर्ण अशी मंगळागौर सादर करीत उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी सर्व महिलांचे कौतुक केले. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या प्रियांका राव, उपायुक्त मीनल पालांडे, नम्रता भोसले, रुपाली रेपाळे यांनी देखील महापालिका कर्मचाऱ्यांसोबत मंगळागौरीचा ठेका धरला. यावेळी ठाण्यातील सृजन सखी ग्रुपच्या महिलांनी देखील मंगळागौरीचे पारंपरिक खेळ सादर केले.